नमस्कार माझे नाव संदीप आपुले हांव धारगळ पेडणे गोवा रा हंगा रात तूं पहिले आमचे जे तक्रार होती म्हणजे पैसा अजिबात राहत नव्हता आणि आमचे कशे पैसे किती घेतले का रोखत मोडटाले ता आणि ताका लागून आमकां खर्च खूप जाता मोडतोड हितून खूब पयसो जातालो ताका डॉक्टराक दाखोवपाकूय खूप वयतालो ट्रॅवलिंग खूप करचें पडटालें आता तशे ना आता एकदम स्टेबिलाइज झाले आमचे सरळ वास्तू करून आमका वडसो लॉस जाऊ ना बरे रितीन आम्ही करता करतात आणि सेव्हिंगू खूप जाता पहिली माझा चला जो आता आदित्य तेका खूप थंडी जाताली आणि आमक एक दोन महिन्यात सदीच दो तरचे पड दोतकडे आणि दोतरां टॅबलेट्स देऊन सुद्धा खूप वेळा बरं जाईनाश्लो आणि असे करून आम्ही मागीर एकदा वास्तू केले वास्तू केल्या उपरांत आमकां एक दोन म्हयन्यान त्याचा फरक जाणवला की भुरग्यांक आता व्हडलीशी थंडी जायना आणि तो आता बरो रावता म्हणजे डॉक्टरा डॉक्टराकडे वचपाचें पडना सध्या म्हाका जॉब म्हणजे खूप मानसिक टेंशन येतालें खूप लोक म्हाका काम करपाक फाटी लागताले आणि मेंटली टॉर्चर्स सो दीस गव्हर्मेंट सपरेट म्हणजे पब्लीक रिलेशन माझे खूब आसले पंचायत लेवलांचे सगळे मेंबर्स जे असतात पण त्यांच्याकडे माझ्या रिलेशन म्हणजे कामा संदर्भान डॅवलपमेंट वर्का संबंध खूप कॉन्टेक्ट जाताला आणि मेंटली खूप प्रेशर असतालो तो आता या दोन या वर्षात मला खूप कमी जणवला मेंटल टेंशन कमी येतं काम तितकेच आसता पण एकदम व्यवस्थित जाता आणि मेंटलिचर वडलं टेन्शन पडना आणि लागून कामाय फास्ट जाऊन पहिले पहिली मेंटल खूप प्रेशर असल्या कारण हा फॅमिलीकडे ज्यादा लक्ष दिवप शकनास असं कियाक टाइमू तितको मेळ नसला लेट आवश्यक काम करू पडता लागून मागीर फ्रस्ट्रेशन जाताले आणि राग कोणा दुसऱ्याचे बी काढप फाटी सर हा पण आता जे स्टेबिलिटी मेळ्या मेंटल जे स्टेबिलिटी आहात लागून हा तेका काम खूप करता पण तसं कोणाक त्रास जायना माझ्या सबऑर्डिनेटांक हा काय काम हा व्यवस्थित रितीन शकता अशा रितीन फॅमिलिक फ्या, टाईम देऊक मेळटा आणि जे पर्सनल रिलेशन्स एट ऑफिस सुद्धा बरे उरता आणि ऑफिसर ऑफिसरात माझ्या वयर जे ऑफिसर आहात त्यांसं हा जितके काम करता तितके सफिशियंट लेवलाच्या माझी कंप्लेनुर खूप जाऊन कामां बेगीन जातात मेंटल स्ट्रेस कमी असल्या कारणात माझी एफिशियंसी वाढली